सोलापूर सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात झाली असून अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी सातही नंदी ध्वज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर सरकारी अहेर दिला जातो त्या ठिकाणी सातही आल्यानंतर हिरेहब्बू आणि शेटे तेलाभिषेक घालून त्या लिंगाची विधिवत पूजा केली जाते पुढे गर्भ मंदिरात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या गदगीचा तेलाभिषेक घालून विधिवत पूजा केली जाते पुढे हे नंदीद्वारचे सोलापुरातील सर्व अडुसष्ट लिंगास प्रदक्षिणा घालून रात्री अकरा वाजेपर्यंत हिरेहब्बू वाड्यात दाखल होणार आहेत ग्रामदेवत शिवयोगी सीतारामची शी यात्रा आजपासून सुरू आहे तत्पूर्वी दहा तारखेला शेट्यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरू झाला आहे आज बारा तारखेला सकाळी हिरेअवाड्यात हिरेह्बून देशमुखी असते यांच्या पूजा होऊन यात्रेस सुरुवात झाली या आज यांनी म्हणजे म्हणजे आज तेलाभिषेक त्याच्यानंतर ते उद्या अक्षताचा कार्यक्रम तेरा तारीख चौदा तारखेला होम येते पंधरा तारखेला दारूकाम सोळा तारखेला कपडकडे असं आजपासून पाच दिवसाचा धार्मिक कार्य सुरू झालेलं आहे आजचं जे दिवसाचं महत्त्व असतं नेमकं काय महत्त्व असतं आज म्हणजे आज हळदीचा कार्यक्रम ही यात्रा म्हणजे सिद्धारामशी लग्न सोहळा या सिद्धारामश्वाने स्वतःच्या योगदंडाने त्या श्रद्धाशी कुंभारकंडीशी लग्न केलं तसं आज हळदीचा कार्यक्रम सुरू उद्या अक्षता प्रवाशी होऊन असा एक धार्मिक कार्यक्रम त्यांनी आखून गेलेला आहे गेला साडेनऊ हजार वर्षापासून आणि त्यांनी आम्हाला जे सांगितलंय त्याप्रमाणेच आम्ही करत आलो अडुसष्ट लिंग जे स्थापन केले त्याला प्रदक्षिणा आजपासून सुरू होतं प्रदक्षिणा घालायला आजपासून मधली का आपल्या सिद्धेश्वर मंदिरात अमृतलिंगास तेलाभिषेक झाल्यानंतर मग तिथून नंदीध्वज त्या ठिकाणी सर्व मंदिरात तेलाभिषेक करून नंदीध्वज मार्गस्त होतो अडुसष्टिंग